जयभिम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन सध्या चालू आहे. हे आंदोलन जागतिक स्तरावर पोहोचलेले आहे. जगभरातून आपल्याला या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. पोलिसांनी बौद्ध भिक्षूंना मारहाण केली, भिक्षुणींचा विनयभंग केला, तरी देखील हे आंदोलन मागे हटलेले नाही. काही झाले, कितीही प्रतिक्रांतीवादी लोकांनी पोलिसांना सोबत घेऊन अन्याय अत्याचार केला तरी मागे हटायचे नाही, असे प्रत्येकाने ठरवलेले आहे. महाबोधी महाविहार हे बौद्धांचे आहे आणि यावरती बौद्धांचाच अधिकार असला पाहिजे आणि जोपर्यंत हे महाविहार बौद्धांना मिळणार नाही तोपर्यंत मागे हटायचे नाही. akash lama या आंदोलनाचे नेतृत्व करत आहेत. तसेच भिक्षू सुमित रतन देखील या आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. Vilas kharat देखील या आंदोलनाचे पूर्वीपासूनच नेतृत्व करत आहेत. Vilas kharat यांनी 8 मार्च रोजी रॅली प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. त्यांच्यासोबत त्यांना साथ देऊन हे आंदोलन आपण यशस्वी केले पाहिजे. तसेच आता आंदोलनाला बसलेले बौद्ध भिक्षू संपूर्ण भारत भ्रमण करून बौद्ध लोकांमध्ये, बहुजन समाजामध्ये या आंदोलनाविषयी जनजागृती करणार आहेत आणि जास्तीत जास्त संख्येने लोकांनी महाविहारात यावे आणि या आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा अशी सूचना त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, हे आंदोलन जर लवकरात लवकर यशस्वी करायचे असेल तर त्यासाठी भारतातील प्रत्येक गावातील लोकांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला पाहिजे. समजा प्रत्येक गावामध्ये बौद्धांचे 100 घरे असतील तर त्या 100 घरातून किमान 10 लोकांनी, प्रत्येक गावातील 10 लोकांनी राष्ट्रपतीच्या नावे जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिले पाहिजे. तसेच भारतातील प्रत्येक गावातून कमीत कमी 5 लोकांनी महाबोधी महाविहार येथे बौद्ध भिक्षूंसोबत आंदोलनामध्ये भाग घेतला पाहिजे. तसेच भारतातील बौद्ध संघटनांनी युनेस्को, युनायटेड नेशनमध्ये महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी दावा दाखल केला पाहिजे, पिटिशन दाखल केले पाहिजे. जगभरातील बौद्ध संघटनांना सोबत घेऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. विदेशातील बौद्ध लोकांशी संपर्क साधून या आंदोलनाविषयी त्यांना माहिती दिली पाहिजे. मित्रांनो, जसजसे विदेशातील बौद्ध लोकांना या आंदोलनाविषयी माहिती मिळत आहे तसतसे त्यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. संयुक्त राष्ट्रसंघात देखील हा मुद्दा जाणार आहे. आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय बौद्ध मीडियाला याविषयी माहिती दिलेली आहे आणि त्यांनी आपला पाठिंबा दर्शवलेला आहे. भारतातील मीडियाने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची बातमी जरी प्रसिद्ध केली नसली तरी आंतरराष्ट्रीय बौद्ध मीडियाने बातमी प्रसारित केलेली आहे.
अजूनपर्यंत महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी लाखोंच्या संख्येने ऑनलाईन पिटिशन सबमिट झालेली आहेत. हे पिटिशन भारतातील राष्ट्रपतीच्या नावे, प्रधानमंत्रीच्या नावे आणि युनायटेड नेशनच्या नावे सबमिट झालेली आहेत. मित्रांनो, दरवर्षी Buddha पौर्णिमा वैशाख या दिवशी व्हिएतनाम या देशामध्ये आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमामध्ये जगभरातील बौद्ध प्रतिनिधी जातात. तसेच या कार्यक्रमासाठी भारतातील राष्ट्रपतींना देखील निमंत्रण देण्यात येते, कारण की Buddha हा भारतीय आहे आणि भारतातूनच Buddha हा जगात गेलेला आहे आणि म्हणून भारताला बौद्ध राष्ट्र हे स्वर्ग मानतात. आणि याचाच फायदा घेऊन प्रतिक्रांतीवादी लोक विदेशात जातात, आम्ही बुद्धाच्या देशातून आलो असे म्हणतात, विदेशातील लोकांना बुद्धांचे मूर्ती भेट देतात, तेथून भरमसाठ निधी आणतात आणि येथे बुद्धांची विटंबना करतात आणि स्वतःचा स्वार्थासाठी पैशाचा दुरुपयोग करतात. आणि ह्याच पैशाचा दुरुपयोग करण्यासाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी वापरण्यासाठी ब्राह्मण महंत लोकांनी महाबोधी महाविहारावरती कब्जा केलेला आहे. सुरुवातीला तिथे ब्राह्मण लोकांचा कब्जा नव्हता, परंतु अलेक्झांडर कनिंगहम यांनी महाबोधी महाविहार शोधून काढले, इंग्रजांनी विहार शोधून काढले आणि ब्राह्मण लोकांनाही कळाले की बुद्धांचे विहार आहे, इथे बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झाली, इथे बौद्ध लोक येतील, बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार होईल आणि त्याचं होऊ नये म्हणून त्यांनी या विहारावरती कब्जा केला. महाबोधी महाविहार येथे बौद्धांना कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही. उलट येथील प्रशासनाने आंदोलनात बसलेल्या बौद्धांना महाबोधी महाविहारातून त्यांची हकालपट्टी केलेली आहे. येथे बसायचे नाही असे त्यांना सांगितलेले आहे. महाबोधी महाविहार बौद्धांचे आहे, परंतु बौद्धांचाच अधिकार काढून टाकण्याचा हा डाव आहे. मित्रांनो, व्हिएतनाम येथे जे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बौद्ध परिषद होते, या परिषदेमध्ये भारतातील बौद्ध लोकांनी गेले पाहिजे, आपले प्रतिनिधी पाठवले पाहिजे आणि महाबोधी महाविहाराची जी सध्याची परिस्थिती आहे, कशा पद्धतीने ब्राह्मण लोकांनी यावरती कब्जा केलेला आहे, हे तिथे जाऊन त्यांना पटवून सांगितले पाहिजे. परंतु आपले लोक असे करत नाहीत. Dr Babasaheb Ambedkar यांच्यानंतर जगामध्ये, विदेशामध्ये आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेमध्ये कोणी गेलेले नाही. भारतातील बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी जाऊन त्यांना निवेदन दिलेले नाही आणि याचाच गैरफायदा प्रतिक्रांतीवादी लोक घेतात आणि भारतातील बौद्ध प्रतिनिधी म्हणून तेथे जातात आणि भरमसाठ पैसा घेऊन येतात आणि आपण मात्र गप्प बसतो, काही करू शकत नाही. याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. आता नाही तर कधीच नाही. अजूनही वेळ गेलेली नाही, सुधारण्याचा प्रयत्न करा. जगभरामध्ये जे बौद्ध संघटना आहेत, बौद्ध कार्यक्रम होतात, दरवर्षीप्रमाणे व्हिएतनाममध्ये यावर्षी देखील आंतरराष्ट्रीय बौद्ध कार्यक्रम होणार आहे. तिथे जावा, तिथे जाऊन महाबोधी महाविहाराविषयी लोकांना सांगा. जग भारतामध्ये जे बौद्ध संघटना आहेत त्या बौद्ध संघटनेच्या प्रत्येक प्रतिनिधींनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आणि त्यांनी प्रयत्न करावा असे प्रत्येक भारतातील बौद्ध नागरिकांनी त्यांना सांगितले पाहिजे. तरच आपण खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी सिद्ध होऊ ठरू. महाबोधी महाविहार मुक्त करायचं असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्याला मदत मिळावी लागेल आणि तसेच भारतातील तमाम बौद्ध बांधवांनी, बहुजन माणसांनी महाबोधी महाविहार येथे आंदोलनामध्ये सहभाग घेऊन या आंदोलन यशस्वी करण्यासाठी महान कार्य केले पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, महाबोधी महाविहार जर आपण मुक्त करू शकलो नाही तर प्रतिक्रांतीवाद्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ह्याच आत्मविश्वासाच्या जोरावरती ते बौद्ध धर्म संपवून टाकतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर बौद्ध धर्म संपला तर आपले अस्तित्व देखील संपून जाईल. बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली भारतीय राज्यघटना ही बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानावरच आधारित आहे. बौद्ध धर्म वाचवणे म्हणजेच भारतीय राज्यघटना वाचवणे आणि भारतीय राज्यघटना वाचवणे म्हणजे स्वतःचे हक्क अधिकार वाचवणे, ही गोष्ट लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. आपण जर हा बौद्ध धर्म वाचवू शकलो नाही, ही महान बौद्ध विरासत वाचवू शकलो नाही, तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणण्याचे लायकीचे नाही आहोत. जयंतीला फक्त नाचायचे, दारू प्यायचे, नाचायचे असेच या आपण लोक करत आहोत. आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांना फक्त जयंतीमध्ये नाचण्यापलीकडे दुसरे काही येत नाही. तसे गणपतीचे मंडळ असतात, तशाच पद्धतीचे आंबेडकर जयंतीचे मंडळ लोकांनी बनवलेले आहे, याची त्यांना लाज वाटली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने नाचण्याऐवजी त्यांचे विचार डोक्यात घ्या आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्याला करायला सांगितले आहे ते करा, नाहीतर नाचण्याच्या नादात पुन्हा एकदा पेशवाईतील मडके गळ्यात आल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नानकचंद रत्तू यांना सांगितले होते की माझ्या लोकांना जाऊन सांग, ह्या काफिला काही झाला तरी मागे जाता कामा नाही. म्हणून हा काफिला पुढे नेण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. सध्या आंबेडकरवादी, स्वतःला आंबेडकरवादी म्हणवणारे काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी बाबासाहेब आंबेडकरांचा वापर करत आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला बौद्ध धर्म दिला त्याचा प्रचार करण्याऐवजी त्याचीच विटंबना करण्याचे कार्य लोक करत आहेत. बौद्ध धर्माचा प्रचार करण्याऐवजी दलितवादाचा प्रचार लोक करत आहेत. हे स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी करत आहेत. मित्रांनो, आपण वेळी सावध राहिले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अंतिम ध्येय बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करणे हेच आहे. आपण जर खरोखरच आंबेडकरवादी असू तर महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आपण आंदोलन मध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि आंदोलन यशस्वी करून दाखवले पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. मित्रांनो, महाबोधी महाविहार येथे बुद्धांना पांडव करण्याचे डाव चालू आहे. तसेच येथे बुद्धांच्या मूर्तींना शेंदूर फासून त्यांना देव आणि देवी करत आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रचारास सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.